ह्याच्यामध्ये बघा स्टीलमध्ये कुठलेही तुम्ही प्लेट घ्याल, हे बघा ही प्लेट आहे 100ला 5 आहे. कुठलीही याच्यातली घ्याल 100ला 5 आहे. हे बघा सिपर पण आहे लहान मुलांसाठी. हे बघा, हे बघा या साईडला पण आहे मल्टीपर्पज स्टँड. हे बघा अशा स्टाईलमध्ये आहे.
छान आहे ना?
याला काढून परत चेंज पण करू शकतो आपण.
हम्म.
आणि हे डबे पण आहे असे छोटे छोटे डबे.
इसके अंदर 2 पीस है।
हे 2 पीस का टिफिन आहे, 2 पीसमध्ये आहे बघा, 100 रुपयाला 2 आहे.
100 रुपये. मस्त.
परत हे बघा टिफिन बॉक्स पण आहेत, 3चा सेट आहे, 4 का सेट आहे, 5 का आहे का?
नहीं, 5 वाला ही है। हाँ,
ओके, हे बघा 5चा सेट आहे. हे बघा असे टिफिन आहेत 100 रुपयाला.
3 का।
बघा हा पण चिनी मिट्टीच्या कपचा सेट आहे. कोणाला काही गिफ्ट्स वगैरे, आता लग्नाचा सीझन चालू आहे तर गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी खूप उपयोगाचे प्रोडक्ट्स आहेत ते. बरं हे कसं आहे चिनी मिट्टी में अचार रखने के लिए असे असे बॉटल्स पण आहेत, जार आहे ते पण काचेच्या मध्ये जग येणार असा, और 4 ग्लास काच का.
4 गिलास, 4 गिलास आएगा।
हा पूर्ण सेट आहे.
साबुन रखने का सब आएगा बाद में, नहाने का
ओके, साबुन रखने का है, मग है, और ये सभी क्लीनिंग का ये जो पीछे रखा है इसमें से कोई भी लेंगे 100 रुपये का.
दोनों 100 रुपये का सेट आएगा, झाड़ू और फर्श।
ओके, ये दोनों सेट आहे.
नेक्स्ट।
हे बघा असं टेबल पण आहे 100 रुपये. बघा हे बघा या साईडला कुठलीही तुम्ही खेळणी याच्यातली घेतला एक पीस 100 रुपयाला. बघा हा मेन कमेंट करत जावा आणि लाईक प्लीज करत जावा व्हिडिओला, कारण की लाईक पुष्कळ कमी येतात आपले. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर काय आवडत असेल ना या ठिकाणी तर जरा कमेंट करत जावा. तुम्हाला काही याच्याबद्दल काही प्रश्न वाटत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करत जावा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे Tejasvini Rohan गुरु.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर प्रत्येक वेळेला आपण काही ना काही विषय आणण्याचा प्रयत्न करत राहतो. तर या टायमाला पण आपण पुन्हा आलेलो आहोत welcome 99 store या ठिकाणी. हा जो 99 स्टोर आहे विरार वेस्टला ओपन झालेला आहे आणि नवीनच ओपन झालेला आहे, फक्त एकच महिना झाला आहे इकडे ओपन होऊन.
एक महिना झाला.
आणि या ठिकाणी पण आपल्याला बरेच सारे प्रोडक्ट्स मिळतात. आपल्या घरात जे यूज होणारे प्रोडक्ट्स आहेत ते मिळतात. प्लॅस्टिकमध्ये झाले, स्टीलमध्ये झाले, ॲल्युमिनियममध्ये झाले आणि बरेच काही प्रोडक्ट्स आहेत ते या ठिकाणी मिळतात, ते फक्त 100 रुपयात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा हा प्रयत्न केला आहे की प्रत्येक वेळेला आपण जातोच त्या ठिकाणी, पण इकडे काही नवीन या ठिकाणी आलेलं आहे की जसं की यांच्याकडे प्रोडक्टचे काही काही नवीन प्रोडक्ट्स इथे आलेले आहेत या ठिकाणी, ते प्रोडक्ट्स तुम्हाला या व्हिडिओच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर हे विरार वेस्टला स्टेशनपासून लगभग 1 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे, दत्त मंदिर रोडला आहे. आणि त्याशिवाय याचं लोकेशन आणि याचा ॲड्रेस आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून ठेवीन. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि इकडे आता विचारूया यांना. यांच्याकडे बरेच सारे प्रोडक्ट्स इथे समोर लावलेले आहेत. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तो आपके यहाँ पे मतलब जो प्रोडक्ट्स मिलते हो, कौन सा भी प्रोडक्ट्स कितने में मिलता है?
100 रुपये।
कौन सा भी लेंगे 100 रुपये में. तो शुरुआत कीजिए ना, आपका कौन सा कौन सा प्रोडक्ट्स मिलता है आपके पास 100-100 रुपये में?
ये है 100 रुपये।
ये कितने लीटर का टब रहेगा तो भी ये?
ये है 40 40 40।
ओके 40, ओके 40 लीटर का.
ये है,
ये कपड़ा वपड़ा रखने के लिए ना.
हाँ,
100-100 रुपयाला बघा केवढे मोठे मोठे हे आहेत. हे बघा, असे मोठे मोठे टब पण आहेत 100-100 रुपयाला. या साईडला बालडी पण आहेत मोठ्या मोठ्या.
और ये बात 25 लीटर,
25 लिटर काय बघा, 25 लिटरला बालडी आहे. 25 25. हे 20 लिटर आहे का?
ये 20 लीटर।
20 लिटरमध्ये पण आहेत.
और ये टब है,
हे बघा, असे टब पण आहेत. हे बघा, अशा पण बघा, अशा पण प्रकारच्या बालडी आहेत.
ये 18 लीटर,
परिवार कंपनी ना. अशा पण टाईपमध्ये आहेत. म्हणजे बालड्यांमध्ये खूप सारे आहेत. या साईडला पण बघा असे ट्रे आहेत, मोठे मोठे ट्रे वगैरे पण आहेत. बघा, असे काही ट्रे आहेत, असे काही आहेत, मोठे मोठे टब टाईप ट्रे आहेत.
भांडी ठेवा.
असे अशा पण टाईपमध्ये ट्रे आहेत. हे बघा, असे मोठे मोठे पण आहेत.
100 रुपये में दो।
अशा कुंडी पण आहेत. हे बघा, लांब लचक अशा कुंडी पण आहेत. डस्टबिन, हां डस्टबिन पण आहे.
डस्टबिन है छोटा,
हे बघा, असे डस्टबिन हे 50 रुपये बघा, हे 50 रुपयाला आहे बघा.
ये 50 का है।
छोटे छोटे डस्टबिन आहेत. हे बडेवाला 100 आहे का ना?
ये बड़ा वाला।
हे बघा, मोठेवाले ते 100 रुपयाला आहेत. हे बघा, मोठ्या साईजमध्ये 100 आहे, छोट्या साईजमध्ये 50 रुपयाला आहे. छान आहे. हे व्हरायटी जास्त लावले आहेत त्यांनी आता, क्वांटिटी खूप म्हणजे मोठं मिळतात ना, जसं आपलं डीमार्टचं कसं छोटं शोरूम असतं तसं त्यांनी बनवलं आहे छोटंसं असं.
और ये बाल्टी 50,
बघा, 50-50 रुपयाला बाल्टी पण आहे तसं 5 लिटर ना.
5 लीटर की है,
तर कुंडी पण आहे मोठी, 100ला एक.
100 का है।
हे बघा,
ये 100 के 4,
हे 100 की 4 आहे बघा, 100 रुपयाला 4 आहे त्या कुंडी. या साईडला बघा असे टेबल्स पण आहेत छोटे छोटे.
टेबल पण आहे.
ये भी 100।
100 रुपये ना?
बघा, असे पण आहेत, असे पण टेबल्स आहेत, असे पण आहेत, दोन्ही 100-100 रुपयाला आहेत. पाट आहेत छोटे छोटे 100-100 रुपयाला.
असे सारे पार्ट वगैरे आहेत 100-100 रुपयाला.
हे बी 100 रुपये.
हाँ, 100 रुपये.
या साईडला पाहू शकतो आपण पिनेल वगैरे आहेत.
ये 100 का वन पीस है.
100 का एक पीस नाही, 100 रुपयाला.
हाँ, ये 100 का कॉम्बो है तीन का.
ओके, 3 काय काय 100 रुपये मग. हे बघा 100ला 3 आहेत. लादी पुसण्यासाठी आहे, बाथरूम धुण्यासाठी आणि भांडी घासण्यासाठी आहे. तीनचा सेट आहे. इथे परफ्युम्समध्ये आहेत, कुठलाही घ्या याच्यामध्ये 100-100 रुपयाला. इकडे लिक्विड आहेत भांड्यांची.
ये 100 का टू पीस है.
ठीक आहे, 100 का 2 है. डिश वॉशर है और ये फ्लोअर क्लीनर है.
मोठे मोठे आहेत ना. हे लादी पुसायला.
हाँ,
और टिश्यू पेपर 6
टिश्यू पेपर बघा 100ला 6 आहेत.
और रूम फ्रेशनर है, 100 का वन पीस.
100 का 1 पीस ना. ये साइड में कुछ नया आपके पास?
और डस्टबिन थैली है, 100 का 4.
ये 100 का 4 है डस्टबिन बॅग. 100ला 4 आहेत बघा डस्टबिन बॅग. इथे आपण आता पाहूया हे चॉपर्स वगैरे पण आहेत. चॉपर्स आहे 100ला आहे. हे बघा इथे चाकूला धार वगैरे करण्यासाठी वगैरे
ये भी 100.
100 रुपयाला. इकडे सोप डिस्पेन्सर आहे 100 रुपयाला.
मुलं आरसा पण आहे.
मिरर पण आहे हा बघा 100 रुपये.
100 रुपये.
इकडे मोठ्यामध्ये पण आहे चॉपर हा बघा. तसा नाही जावं तर पंपवाला पण आहे 100 रुपयाला. इकडे हे पण आहे बघा खोबरं वगैरे किसण्यासाठी.
100 रुपये.
ह्याच्यामध्ये बघा स्टीलमध्ये कुठलेही तुम्ही प्लेट घ्याल, हे बघा ही प्लेट आहे 100ला 5 आहे. कुठलीही याच्यातली घ्याल 100ला 5 आहे. हे बघा छोटे छोटे बघा ग्लासेस पण आहेत असे.
ये 100 के 10.
हे 100 के 10 आहे. बघा हे छोटे ग्लास आहेत, हे 100ला 10 आहेत.
ये 100.
हे 100 के 5 आहे का हे ग्लास? हे बघा, 100ला 5 आहेत.
हे बघ पिझ्झा कटर.
पिझ्झा कटर आहे हा बघा 100ला.
ये भी 100.
या साईडला आहे लायटर वगैरे आहे. लायटर किती आहे?
100.
100 रुपयाला लायटर आहे. इथे हे ब्लेंडर आहे छास वगैरे बनवण्यासाठी. या साईडला हे
हे ते रॅपर ते
रॅपर आहे ना? ओके, सिल्वर रॅपिंग 50 काय?
50. 100 का
सिल्वर रॅपिंग बघा 100ला 2, 50ला 1 आहे. परत या ठिकाणी बघा बॉटल्स आहेत अशा स्टीलमध्ये 100-100 रुपयाला.
बॉटल आहे.
हे बघा बरेच सारे इथे बॉटल्समध्ये कलेक्शन्स आहेत. अशा पण छोट्या साईजमध्ये पण आहेत.
मस्त आहे रे, लहान पोरांचं पण आहे.
सब अलग उनका.
हे बघा सिपर पण आहे लहान मुलांसाठी. हे बघा हे बघा, 100 रुपयाला आहे बघा, सिपर आहे मस्त.
छान आहे ना?
इकडे खाली बघा हे तवे पण आहेत असे मेटलमध्ये.
लोखंड ना, लोखंड आहे ना?
हे बघा मेटलमध्ये आहे बघा, 100-100 रुपयाला. या ठिकाणी परत हे बघा स्मार्ट कॅन्डी बॉक्स आहे, मसाला बॉक्स, बघा, मसाला बॉक्स पण आहे 100 रुपयाला.
बाटल्या बघ.
हे बघा असे छोटे छोटे बॉटल आहे. ही बॉटल का कितना पाहिजे?
ये 50।
बघा 50-50 रुपयाला छोट्या बॉटल्स आहेत. परत हे मल्टी डायनिंग स्टँड आहे, हे बघा मल्टी डायनिंग स्टँड आहे 100 रुपयाला. परत हे बघा या साईडला पण आहे मल्टीपर्पज स्टँड, हे बघा अशा स्टाईलमध्ये आहे.
छान आहे ना?
याला काढून परत चेंज पण करू शकतो आपण. परत इथे बघा बरेच सारे बॉटल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या साईजमध्ये.
ये भी 100 वाले।
हे बघा इकडे पण आहे 100 रुपयाला कुठलीही बॉटल, स्टीलमध्ये आहे ही, स्टीलमध्ये 100 रुपयाला. वरती पण याच्यामध्ये ही डिझाईन नको तर बघा ही पण डिझाईनमध्ये आहे 100-100 रुपयाला.
ये कितने का?
ये 100 का दो।
हे बघा 100 रुपयाला दोन
100चे दोन आहेत.
टोप आहेत.
ये भी और ये
हे बघा याच्यातले कुठले गेले 100ला दोन आहेत,
100 का सिंगल। ये 100 का।
आणि हे 100ला एक.
हे 100ला एक आहे. हे बघा स्टीलमध्ये आपण 100ला एक.
हा, 100ला एक.
त्याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी आहेत. इथे पण आहेत हे बघा, ॲल्युमिनियममध्ये पण आहे. हे बघा हे पुरा सेट आहे,
हाँ,
हा.
हा पूर्ण सेट आहे 100 रुपयाला. हे बघा, मोठ्या साईजमध्ये पण आहे टोपं तुम्हाला हवे असतील तर.
और ये
ये लोटा 50 है।
हे बघा 50 रुपयाला तांब्या.
50 रुपये.
आणि डबे पण आहे असे छोटे छोटे डबे.
इसके अंदर 2 पीस है।
हे 2 पीस का ठीक आहे, ओके 2 पीसमध्ये आहे बघा, 100 रुपयाला 2 आहे.
100 रुपये. मस्त ना?
आणि असे बघा असे पण काही किटली वगैरे आहेत तेल वगैरे ठेवण्यासाठी वगैरे, अशा टाईपमध्ये आहे, अशा टाईपमध्ये पण आहेत. हे 100-100 रुपयाला आहे बघा. असे डबे पण आहेत स्टीलमध्ये, 100ला एक डबा स्टीलमध्ये. बघा या साईडला असे बॉटल्स पण आहेत, जार बॉटल्स बोलतात ना तसे पण आहेत मोठ्या साईजमध्ये. परत हे बघा टिफिन बॉक्स पण आहेत, 3चा सेट आहे टिफिनमध्ये, 100ला एक.
3 का है, 2 का है।
दो का भी आहे क्या? बघा, 2मध्ये पण आहे 100ला. डबे पण हेवी आहेत एकदम ते, बघ उचलून बघ माहिती पडेल.
थांब बघते नंतर.
हे बघा इथे पण आहे बघा, हे चपाती वगैरे ठेवण्यासाठी आहे बघा.
चपातीचा डबा.
100 रुपयाला. इथे ऑइल डिस्पेन्सर आहे, हे बघा बॉटल आहे, अंदर से स्टील आहे ना, बाहेरून प्लॅस्टिक आहे, आतून स्टील आहे.
स्टील का अंदर से।
हे बघा
स्टील आहे बघ.
स्टीलमध्ये. परत या ठिकाणी आपण पाहू शकतो असे पण काही किटली आहेत 100 रुपयाला.
ये 100 रुपये। केटली भी है और डिब्बा भी है, दोनों है।
ओके, किटली डिब्बा दोन, 100 का सिंगल.
100 का सिंगल है। हाँ,
बघा हे असे डबे पण आहेत, टिफिन डबे मोठ्या साईजमध्ये बघा, लंच बॉक्स, लंच टाईम 100 100.
हे पण मस्त आहे.
असे पण आहेत टिफिन 100, दो का साईड आहे ना,
दो का सेट है,
हम्म.
अंदर से स्टील है।
100 रुपयाला. बघा बरेच सारे याच्यामध्ये पण क्वांटिटी आहेत.
कितना रुपया?
इथे बघा मल्टीपर्पज रॅक आहे, काही तुम्हाला असं स्टँड आहे, मल्टीपर्पज स्टँड बघा 100 रुपयाला. इथे परत भिंतीला वगैरे अडकवण्यासाठी स्टँड आहे.
हाँ, ये
या साईडला पण बघा असे डबे आहेत, दोनचा सेट आहे, एक छोटा एक मोठा, 100 रुपयाला. बघा असे पण काही आहेत,
3 का।
3चा सेट आहे 100ला. अरे टिफिन कसं आहे, छोटे छोटे डबे, हे 100 का 2 पीस, 100ला 2 पीस आहे ते.
ये 100 का दो पीस है,
आणि हे 100ला 3 पीस आहेत.
3 पीस है,
आणि हा बघा एक 100ला 1 पीस आहे, स्टील मॅन आहे, स्टील आहे आणि वरून प्लॅस्टिकचं आवरण आहे.
सिंगल पीस है। हाँ,
इकडे काही अजून हे बघा असे काही कुशन्स वगैरे आहेत, 100-100 रुपयाला सॉफ्ट कुशन्स आहेत. इकडे बॉटलचे सेट आहेत, कसे आहे बॉटलचे?
100 का 3 है कोई भी।
इसमें से बॉटल्स कोई भी लेगे 100 का 3. याच्यातले कुठलेही बॉटल्स घेतले 100ला 3 आहेत. आणि हा आपला ट्रे एक आहे, छोटा ट्रे, ये ऐसा पैकेज में आएगा क्या पूरा?
ये 100 का दो पीस है। हाँ
2 का सेट है नहीं, ये पूरा 2 आहे का क्या?
हाँ,
100ला 2 आहेत. हे बघा असे पण आहेत काही 100ला. इथे काही खेळणी वगैरे आहेत, बघा गाड्यांचा सेट आहे 100 रुपयाला, टॉईज वगैरे आहेत 100 रुपयाला. इथे असे डबे आहेत, 3 पीसचा सेट आहे, हे बघा 100ला 3.
3 का पीस,
हे बघा असे पण काही ट्रे आहेत 100 रुपयाला.
कोई भी सब 100 रुपये।
वरचे बरोबर
हे वरती पण बघा मोठे मोठे डबे आहेत, कुठलाही एक घेतला 100-100 रुपयाला आहे याच्यामध्ये.
100 रुपये.
हे कसं आहे 50 का ना, हे बघा 100 50 रुपयाला एक आहे, आपलं पेन वगैरे पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी.
चम्मच 50।
हे बघा असे पण सोप वगैरे ठेवण्यासाठी स्टँड आहे, हे पण 100 रुपयाला आहे.
ये बाथरूम के अंदर,
हां 100 रुपये का ना, 100 रुपयाला आहे.
ये बाथरूम का
ठीक आहे सर,
उभं ठेवायचं.
ये भी 100।
100 का ना. हां हे बघा हे कॉर्नरला ठेवण्यासाठी, वॉलला अडकवण्यासाठी 100 रुपयाला. असे पण काही बरेच वेगवेगळ्या प्रकारचे स्टँड आहेत. आणि हे बघा इकडे काही कंटेनर पण आहेत असे अशा प्रकारचे.
ये 5 का सेट है।
हे 5 का सेट आहे क्या?
इसके अंदर है।
हाँ, इसके अंदर 5 पीस, मतलब टोटल 5 पीस रहेगा, मतलब बड़े से लेके छोटे तक. और ये कैसा है? ये सब अपना मेकअप का वो सब एक रखने के लिए ना, दवाई बिवाई रखने के लिए या
कानातले ठेवायचे.
ये 50 वाला है और ये 100 वाला है.
कुछ. हाँ, ये 50 वाला है, 100 रुपये वाला. हाँ, मतलब दवाई का रखने के लिए, नहीं तो कान बिन का कुछ रख सकते हैं ऐसा.
हाँ हाँ हाँ,
हाँ, हे बघा असे ट्रे पण आहेत, असे डबे आहेत ठेवण्यासाठी. बघा, या साईडला पण आहे बघा सुई धागा वगैरे ठेवण्यासाठी पण आहे असे.
सुई धागा का ही है, 100 रुपये.
कसं आहे हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे सुई धागा ठेवण्यासाठी. इथे पण काही असे डबे पण आहेत.
ये 100 का 5 वाला वही है.
हां, हे 100 का 5 वाला ना. हे बघा वरती असे 100 रुपयाला मोठे मोठे ट्रे पण आहेत, मोठे सॉरी बास्केट आहेत मोठे मोठे 100 रुपयाला.
100 रुपये. ये 100 रुपये.
या साईडला पण बघा बरेच सारे डबे आहेत. हे कसं आहे?
ये 100 का 100 रुपये.
एक सिंगल ना, 100 रुपयाला एक पीस आहे सिंगल. हे बघा या साईडला पण बरेच काही असे सेट लावलेले आहेत. हे 3 पीस का सेट आहे ना?
हाँ, 100 रुपये.
हे बघा 100 रुपयाला 3 आहे.
ये भी 100 रुपये.
हे 100 रुपये, 100 रुपयाला 4 आहे. काही काही क्वांटिटी जास्त आहे, काही काही क्वांटिटी कमी आहे. हे अशा टाईपचे पण काही मसाल्याचे डबे आहेत, मसाल्याचा बॉक्स आहे बघा 100-100 रुपयाला. असे काही टिफिन पण आहेत, हे 100 रुपयाला 4 आहेत.
ये 100 का 4 है.
हे बघा हे 100 रुपयाला 4 आहेत. इकडे बघा हा 100 रुपयाला
ये इसके अंदर 3-4 का सेट है.
3 पीस काय, 4 का सेट आहे काय?
हाँ,
4 का सेट आहे, 5 काय काय?
नहीं, 5 वाला ही है. हाँ
ओके, हे बघा 5चा सेट आहे 100 रुपयाला. इथे पण क्वांटिटी यांची दिसत असेल तुम्हाला. असे काही ट्रे पण आहेत, सॉरी आपलं जार पण आहेत. जारच्या आतमध्ये बघा 4 ग्लास आहेत, अंदर 4 ग्लास आहे ना इसके?
हाँ,
बघा 4 ग्लास आहे, पूर्ण सेट आहे असा 100 रुपयाला. या साईडला पण परत पाहूया आपण. या साईडला काही टिफिन आहेत, हे पण आहे बघा, असे पण टाईपचे टिफिन आहेत काही 100 रुपयाला. हे बघा असे टिफिन आहेत 100 रुपयाला.
3 का.
हे बघा असे काही कोणाला गिफ्ट्स वगैरे द्यायचं असेल, लग्नाला वगैरे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, हे बघा 100-100 रुपयाला.
सेट गिफ्ट द्यायचं असेल तर लग्नाचे. हा.
ह्याच्यामध्ये पण काही व्हरायटी आहेत.
हम्म.
हे बघा असे पण काही ग्लास आहेत, मस्त काचेचे ग्लास आहेत.
ग्लास मस्त ना.
ये 100 का 3 पीस है.
इथे बघा असे काही डबे आहेत, हे बघा, 100 रुपयाला 3 आहेत. हे बघा परत हे बघा
चॉपिंग बोर्ड.
चॉपिंग बोर्ड आहे ना, चॉपिंग बोर्डचा बघा असा ट्रे पण आहे बघा, भाजी वगैरे कटिंग करण्यासाठी 100 रुपयाला.
हाँ,
हे बघा असे पण काही वेगवेगळे तुम्हाला गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी खूप कामाचे आहेत. ते बाउल्स वगैरे आहेत.
हम्म.
किती बॉलचा सेट आहे? 6 छोटे बाउल आहेत आणि एक मोठा बाउल
कांच
एक मोठा आहे.
आहे. हे बघा या साईडला पण अजून बरेच काही आहेत. हे बघा या साईडला पण काही सेट आहेत असे बाउल्सचे सेट आहेत. हे बघा ओके, काच काय ना पुरा.
का बाउल है.
बघा 4 बाउलचा सेट आहे, हे 2 बाउलचा सेट आहे.
हे दोन आहेत.
कंटेनर आहेत नाही, 2 कंटेनर आहे.
हम्म.
हां, 2 पीसचा सेट आहे बघा.
हा.
हे पण रॉयल जार आहेत.
दोन रुपये.
बघा, असे 2 पीसचा सेट आहे. हे बघा, असे 2 पीसचा सेट आहे. हे दाखव, हा सेट दाखव. बघितला आपण?
सेम वाटतं मला.
नाही, वेगळे आहेत नाही. हे बघा, असे पण काही सेट आहेत. 4 छोटे बाऊल आहेत, एक बाऊल आहे, परत त्याला ढाकण पण दिलेलं आहे आणि चमचा पण दिलेला आहे.
एक त्याच्यावर झाकण आहे आणि चम्मच आहे.
असे बरेच सारे असे काही गिफ्टसाठी देण्यासाठी आपल्या खूप उपयोगाचे आहेत इकडे प्रोडक्ट्स.
ये
हे बघा, असे काही ट्रे पण आहेत, 3चा सेट आहे. इकडे पण 3चा सेट आहे, 100ला 3 आहेत. परत हे बघा, इथे काही स्टीलमध्ये काही चायची किटली, हे बघा चायची टोपं आहे, टोपं आहेत की किटली?
चहाची टोप आहेत. टोपच आहे ते. किटली कुठे?
ओके, चायची टोपं आहे ते बघा,
हे जाळे आहेत.
100-100 रुपयाला.
भजी आणि गाड्यासाठी.
मोठ्या साईजमध्ये पण आहे थोडे, हे बघा थोडे मोठ्या साईजमध्ये पण आहेत. बरेच सारे जे टोपं आहेत ते बघा.
सब 100-100 रुपये ना.
हाँ, वही 100 रुपये.
परत हे बघा, गॅस ठेवण्यासाठी ट्रॉली आहे खालची, सिलेंडरच्या खाली ट्रॉली ठेवण्यासाठी ही जाळी आहे बघा.
याची जाळी आहे गॅस ठेवायची सिलेंडर. हे हा ही जाळी आहे.
परत नॉनस्टिकमध्ये पण काही आहेत,
हम्म.
नॉनस्टिकमध्ये पण इथे आहेत. 100-100 रुपयाला कुठलाही घ्या.
हे आपण फ्राय करतो ना तंदुरी बिंदुरी करण्यासाठी आहे.
हां, हे तंदूर वगैरे फ्राय करण्यासाठी, फ्राय वगैरे करण्यासाठी किती 100 रुपयाला नाही जाळी, 100-100 रुपयाला जाळी आहे.
हा, 100 रुपये.
परत हे बघा, इकडे काही टॉईज वगैरे पण आहेत बरेच सारे.
टॉईज आहे. हे बी 100-100 रुपये ना सर?
हाँ, 100 रुपये कोई भी.
परत या साईडला आपण पाहूया. हे बघा, असे काही मोमोज वगैरे बनवण्यासाठी, करंजी वगैरे बनवण्यासाठी हे बघा असे काही ट्रे आहेत 100-100 रुपयाला. परत हे बघा, कपचे पण सेट आहे तिथे.
सेकंड सेट है.
बरं, चिनी मिट्टी काय ना, बरं, चिनी मातीमध्ये कपचे सेट आहेत मस्त.
हाँ.
हे बघ, तीनचा सेट.
काचेच आहे काय?
हा, काच.
बघा, 3चा सेट पण आहे बघा असं जारचा. स्टीलमध्ये पण आहेत कप्स इथे. बघा, असे काही स्टीलमध्ये पण कप आहेत. क्वालिटी पण मस्त आहे कपची एकदम. हे बघा, हा पण पूर्ण बाऊलचा सेट आहे.
एक जार आहे आणि चार बाऊल आहेत.
ओके, 4 बाऊल आणि एक जार आहे ना.
हा.
बघा, हा पण चिनी मिट्टीच्या कपचा सेट आहे. कोणाला काही गिफ्ट्स वगैरे, आता लग्नाचा सीझन चालू आहे तर गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी खूप उपयोगाचे प्रोडक्ट्स आहेत ते. हे बघा, असं पण काही ट्रे सोबत आहे, ट्रे आणि परत 4 ग्लासचा सेट आहे. हे पण 100 रुपयाला आहे. पण हे कसं आहे चिनी मिट्टी में अचार रखने के लिए?
100 रुपये.
हे बघा, हे पण बघा सुंदर असं आहे चिनी मिट्टीमध्ये 100 रुपयाला. असे काही मोठे मोठे कप पण आहेत काचेमध्ये.
ये बहुत मत, बहुत मत.
ये मग आहे नाही, हे बघा, 100-100 रुपयाला असे मग आहेत काचेमध्ये. असे काही ग्लासेसमध्ये बॉटल्स आहेत छोटे 100-100 रुपयाला. इथे काही बघा जार पण आहेत 100 रुपयाला.
100 रुपये. 100 का
हे 100 का 2 आहे का? हे बघा, हे 100 रुपयाला 2 आहेत आणि हा 100 रुपयाला 1 आहे.
हे बघ.
ओके, बघा काचेमध्ये हे पण आहेत. असे असे बॉटल्स पण आहेत, जार आहे ते पण.
जार आहे दोन.
हे बघा, 2चा सेट आहे 100 रुपयाला. हे बघा, असे टिफिन आहे इकडे या साईडला पण आहे बघा 100 रुपयाला.
3 का.
वरती पण बरेच काही आहे बघा, डब्याचे सेट आहेत. ये डबे ये कितने का सेट है ये सब?
100 का 3 है, 100 का 4 है, 100 का 5 है, अलग अलग से।
100 का. ओके, अलग अलग वेगवेगळे सेट आहेत त्याच्यामध्ये. 100ला 3 पण आहेत, 100ला 4 पण आहेत, 100ला 5 पण आहे. आणि हे बघा, बघा काचेच्या मध्ये जग येणार असा और 4 ग्लास काच का.
कांच का जगह आएगा, इसके साथ में 4 गिलास, 4 गिलास आएगा, 4 गिलास
हे बघा, 4 ग्लास आहेत असे काचेचे आणि सोबत एक मोठा जग आहे.
बॉक्स पैकिंग
बॉक्स पॅकिंग आहे ना, हे बघा अशी पॅकिंग असते.
आएगा. 100 का 4 डिब्बे आएंगे,
ओके, 100 का 4 आहे. ऐसा कंटेनर आहे क्या?
कंटेनर आएगा अलग अलग बॉक्स.
ओके, 100ला 4. असे पण काही ग्लासेस आहेत, कोण जिम वगैरे जात असेल त्याला खूप उपयोगाचे असे काही ग्लास.
हाँ, माइक्रो और कांच
काचेचा हे मायक्रोवेव्हवर मी यूज होगा क्या? काचेचा बाऊल आहे पूर्ण, ढाकणा सकट 100 रुपयाला. बघा हे बघा, असे काही मिठाई वगैरे ठेवण्यासाठी, ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी ड्रायफ्रूट बॉक्स आहे.
ड्राई फ्रूट सोप सोप
हा बघा, हे बघा असे काही पाण्याची बॉटल्स पण आहेत काचेमध्ये. हे बघा, 100-100 रुपयाला. हे बघा, हे पण बघा 100ला 4 आहेत, कंटेनर आहेत. इथे अशा प्लेट्स पण आहेत.
100 का
हे बघा असे काही प्लेट्स आहेत, 100 रुपयाला 4 आहे.
100 का 4.
याच्यातले कुठले पण घेतला तुम्ही 100 रुपयाला 4 आहे.
हाँ, एक
कुठले याच्यातले घेतला 100 रुपयाला 4 आहेत. आणि इकडे कुठलाही घेतला तर 100 रुपयाला 1 पीस आहे.
हा 100 रुपयाला एक, हा 100 रुपयाला दो, हा 100 रुपयाला दो, दो,
हां, 100 रुपयाला 1 पीस आहे. हे 100 रुपयाला 2 पीस आहे. हे बी 2 आहे, 100 रुपयाला 2 पीस आहे ते. आणि हे ट्रे, हे पण ट्रे 100ला 2 आहेत.
ये भी दो,
आणि याच्यातले कुठलेही घेतलात तुम्ही 100ला 6 आहेत.
एक छः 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 पीस.
हे बघा याच्यातले कुठले बघा मेन्शन केलेलं आहे इकडे, 100ला 6 पीस कुठलेही याच्यातले घेतलात तरी. हे बघा, या साईडला पण मोठे मोठे जार आहेत. हे 150 रुपये काय? हे बघा, हे 150 रुपयाला आहे.
Dining table cover, fridge cover, fridge cover 100 रुपये का 6 पीस अलग अलग डिजाइन में.
okay, fridge cover आहे का? हे कसं आहे? हे 100 रुपयाला आहे फ्रीज कवर वगैरे. वेगवेगळ्या डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. हे बघा,
गिलास रखने का स्टैंड,
हां, हे बघा, ग्लास राहायचा ट्रे आहे असा, 100 रुपयाला स्टँड आहे.
स्टैंड
हे बघा असे पण काही आहेत 100-100 रुपयाला. व चटई पण आहे 100 रुपयाला. एवढी मोठी चटई आहे बघा. हे बघा, हे 100ला 3 आहे.
मोठेवाले, मोठेवाले,
असे काही मोठे. हे बघा, याच्यामध्ये पण ट्रेमध्ये पण बघा असे मोठे मोठे आहेत. हे बघा, हे बघा, छोटे मोठे साईज जसं घ्याल तसं.
मोठे पण आहेत, छोटे मोठे हे पण आहे.
हे बघा असे पण आहेत.
बाथरूम सेट, इसमें
हे काय?
हा पूर्ण सेट आहे.
साबुन रखने का सब आएगा बाद में, नहाने का है वो खाता भी है बाथरूम
ओके, साबुन रखने का है, मग है और वो काता भी है. पूर्ण सेट आहे 100. हे किती 100 रुपये का ना?
तो
100 रुपयाला आहे बघा.
सिंगल बेड
बेडशीट पण आहे बघा 100 रुपयाला.
ये वो डाइनिंग, ये साड़ी कवर
ओके, साडी कवर आहे.
साडी कवर पण आहे. हे बघा अशामध्ये. हे बी कसं 100 रुपये ना?
100 रुपये।
बघा 100 रुपयाला बघा साडी कवर. बघा साडी कवर आहे मोठ्यामध्ये.
पातळ असते तर त्या 10-15.
असे काही हे बघा बारदान वगैरे पण आहेत.
ये 100 का दो,
हे 100 का 2 आहे काय? हे 100ला 2 आहेत.
ये भी 100 का दो,
बघा अशामध्ये पण हे 100 रुपयाला 2 आहेत.
ये 100 का दो, ये भी 100 का दो।
हे बघा 100 रुपयाला 2.
ये dining table cover
okay, dining table आहे का? हे बी 100 का एक.
100 रुपये,
हे बघा 100 रुपयाला एक. टॉवेल पण आहे 100 रुपयाला एक.
100
फ्रीज कवर आहे, फ्रीजच्यावर ठेवायला आहे बघा.
फ्रिज के ऊपर रखना। 100 रुपये का एक आएगा
ते 100 रुपये काय एक ना?
एक, ये भी 100 रुपये का है।
ये पाणी सोक लेता ना पुरा?
पानी सोख लेगा पूरा।
बघा 100 रुपयाला आहे. पाणी एकदम शोषून घेणार आहे. बघा पडदा पण आहे. बघा, पडदा पण एकदम मोठा पडदा आहे बघा. हे बघा असे ट्रे पण आहेत. हे बघा मोठे मोठे.
नहीं है
हे बघा इथे बरेच सारे बॉटल्स वगैरे पण आहेत वेगळ्या प्रकारची 100 रुपयाला.
ये है, तो आपने झाड़ू साफ करने का 10 फुट लंबा हो गया, ये साफ करो।
ओके, 100 रुपये आहे.
हाँ, 100
हे बघा 100 रुपयाला आहे.
हो जाएगा पूरा।
ओके
और ऐसे साफ करने के लिए इसको घुमा भी सकती है, फैन एंड साफ करने के लिए।
ओके. और ये सभी क्लिनिंग का ये जो पीछे रखा है उस इसमें से कोई भी लेंगे 100 रुपये का.
ये सब 100 रुपये
हे कुठलाही तुम्ही क्लिनिंगचा कुठलाही एक पीस घ्याल ना, 100 रुपयाला एक पीस आहे याच्यातला.
का। बाथरूम झाड़ू है, दोनों 100 रुपये का सेट आएगा, झाड़ू और बरस
ओके, हे दोनों सेट आहे. तेव्हा 100 रुपयाला दोनचा सेट आहे हा. बघा असे ट्रे पण आहेत 100 रुपयाला एक. बघा असा पण ट्रे आहे 100 रुपयाला. हे बघा कांदा बटाट्याचा सेट आहे असा ठेवायचा, 3चा सेट आहे 100 रुपयाला.
3 का सेट आएगा। ये 2 का सेट है, बड़ा है थोड़ा बड़ा वाला 100 रुपये।
हे दोनचा पण सेट आहे 100 रुपयाला, थोडा मोठ्या साईजमध्ये आहे. इकडे पण काही हे बघा प्रोडक्ट्स आहेत. हे बघा असं टेबल पण आहे
100 रुपये।
हे बघा, 100 रुपये. बघा उभे राहिले तेवढे तरी ताकद बघा तेवढी केवढी आहे त्याची. त्याच्यावर बसण्यासाठी 100 रुपयाला. अशा टाईपचे पण टेबल्स आहेत.
ये सब 100 रुपये आएगा। ये दूसरा है 50 रुपये।
हे बघा. बघा तडका वगैरे देण्यासाठी बघा, 100 100 रुपयाला.
ये लाइटर 50 का हो गया थोड़ा।
हे लायटर 50 का आहे.
हाँ, कैची 100 रुपये का।
ओके, कैची 100 रुपयाला आहे.
ये लाइटर 100 रुपये का। बैग आ गया,
हा मोठा लायटर आहे 100 रुपयाला.
बैग आ गया 100।
असे काही बॅग्स पण आहेत 100 100 रुपयाला.
ये छोटा 100 रुपये का है।
बघा, स्टीलमध्ये पण आहे 100 100 रुपयाला.
परात आ गया, ये 100 रुपये का।
बघा, 100 रुपयाला. मोठे मोठे पातेले आहेत.
छोटा के लिए ये 100 रुपये का।
हे बघा, 100 रुपयाला आहे.
लोखंड की कढ़ाई आ गई,
हे कढई पण आहे अशी
ये जर्मन का कढ़ाई आ गया, ये 100 रुपये का, ये भी 100 रुपये का।
मेटलमध्ये. ओके,
ट्रे आ गया 100 रुपये का।
बघा, असे ट्रे पण आहे.
थाली आ गया 100 का दो।
100 रुपयाला दोन आहेत ते.
ये छोटा वाला थाली में 100 का है, ये भी 100 का दो।
100 का दो आहे का? 100 रुपयाला दोन आहेत.
ये बड़ा वाला है, ये 100 का एक।
100 का एक आहे.
ये रुपये के आगे ये 100 रुपये के है।
100 रुपयाला.
ये जर्मन का है, ये भी 100 रुपये का है।
ॲल्युमिनियममध्ये पण आहे, स्टीलमध्ये पण आहे. हे बघा या साईडला कुठलीही तुम्ही खेळणी याच्यातली घेतला एक पीस 100 रुपयाला.
डॉग का चेन,
बघा हे बघा असे काही डबे पण आहेत 100 रुपयाला.
ये डब्बा है 100 रुपये, 15 लीटर, 15 किलो का है।
बघा 15 लिटरचा डबा आहे. आणि हे बघा याच्यामध्ये बरेच सारे पीसेस आहेत डब्यामध्ये पण.
अलग अलग कलर में है, 15 लीटर, 16 लीटर।
हे बघा आणि या साईडला बघा असे छोटे छोटे ट्रे पण आहेत ढाकणासकट 100-100 रुपयाला. असे पण ट्रे आहेत. हे बघा बास्केट पण आहेत.
बास्केट है,
बास्केटमध्ये कुठलेही घेतलात 100-100 रुपयाला एक पीस आहे. परत डस्टबिन पण आहे. बघा डस्टबिनमध्ये कुठलाही याच्यामध्ये घेतलात तर 100-100 रुपयाला.
ये भी है
बघा अशा मोठ्या साईजमध्ये पण बास्केट आहेत, ते पण 100-100 रुपयाला.
बड़ा वाला बास्केट है।
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स नक्कीच कमेंट करून कळवा. हा मेन कमेंट करत जावा आणि लाईक प्लीज करत जावा व्हिडिओला, कारण की लाईक पुष्कळ कमी येतात आपले. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर काय आवडत असेल ना या ठिकाणी तर जरा कमेंट करत जावा. तुम्हाला काही याच्याबद्दल काही प्रश्न वाटत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करत जावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काही सजेशन असेल, म्हणजे तुमच्यानुसार पण कुठे जायचं असेल आम्हाला कुठल्या ठिकाणी, तर तेही तुम्ही सजेस्ट करून आम्हाला कमेंट करून सजेस्ट करा. आणि या इकडे या आणि प्रोडक्टचा लाभ घ्या. बरेच काही प्रोडक्ट्स इथे आहेत, तर आम्ही सुद्धा काही प्रोडक्ट्स इथून परचेस केलेले आहेत. तर काही ना काही आम्ही घेतच राहतो. कुठे समजा जर आम्हाला आवडलं ना तिकडून काही ना काही आम्ही प्रोडक्ट परचेस करत राहतो. तर अजून काही,
हा, अजून काय? तुम्ही येऊन सगळे वस्तू बघा आणि घ्या.
तर जसं की मी हां, आणि वस्तू बघून घ्या.
हा.
मेन म्हणजे हे आहे, वस्तू बघून घ्या. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर आला तर सोबत येताना पिशवी सोबत घेऊन या, कारण की पिशवी अवेलेबलच नाही यांच्याकडे.
हा.
तर पिशवी स्वतःची येताना घेऊन या, तुम्हाला जर इकडचे काही प्रोडक्ट परचेस करायचे असतील तर. आणि हा जो लगभग आहे विरार वेस्टला स्टेशन जवळच आहे. आणि याचा ॲड्रेस आणि याचं लोकेशन मी अगोदर सुद्धा तुम्हाला बोललो व्हिडिओमध्ये, तरी पुन्हा सांगतो की याचा ॲड्रेस जो आहे आणि याचं लोकेशन आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर हे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन. चला तर पुन्हा व्हिडिओ असेच छान छान व्हिडिओ करून, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.